काल प्रवीणदादांवर जो अक्कलकोटमध्ये हल्ला झाला त्याचा सुरुवातीला मी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं निषेध व्यक्त करतो. प्रवीणदादा हे शाहू फुले आंबेडकर विचाराने वागणारे नेते आहेत. संभाजी ब्रिगेड या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून फार मोठं कार्य त्यांनी या महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे. महाराष्ट्रातील अनेक तरुणांना चांगल्या मार्गाला लावण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून केलेलं आहे. नुसता शाहू फुले आंबेडकरांचा विचार युवा वर्गामध्ये निर्माण केला नाही, तर त्याचबरोबरीनं प्रवीणदादांनी खऱ्या अर्थानं आज नुसती नोकरी ही महत्त्वाची नाही आहे, मराठी तरुण हा उद्योजक झाला पाहिजे यासाठी सुद्धा अनेक कार्यक्रम राबवले आणि त्या दिशेनं अनेक युवकांना उद्योजक बनवण्याच्या दृष्टिकोनातून काम केलेलं आहे. अनेक उद्योजक या महाराष्ट्रामध्ये मराठी तरुण निर्माण झालेले आहेत, ते केवळ प्रवीणदादांमुळे झालेले आहेत. आणि असा भ्याड हल्ला होणं हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पोलीस खातं काय करत होतं, त्यांचं इंटेलिजन्स काय करत होतं, हल्ला होऊनसुद्धा आज दुर्दैव असं आहे की आज मी प्रवीणदादांना इथं भेटायला आलो, इथं एकसुद्धा पोलीस कर्मचारी दिसत नाही आहे त्यांच्या घरापाशी. आणि एकीकडं शासन पडलेले आमदार खासदार ज्या माणसांची लायकी नाही यांना अगदी झेड सिक्युरिटी पुरवतं, 2-2 4-4 गाड्या देतं आणि असे सामाजिक काम करणारे विचारवंतांना हल्ला होऊनसुद्धा पोलीस बंदोबस्त दिला जात नाही. उलट अलीकडं पोलीस प्रशासन या महाराष्ट्रामध्ये पत्रकार असतील, त्याच पद्धतीनं असे विचारवंत असतील, ह्यांच्यावर खोट्या केसेस कशा टाकता येतील या दृष्टिकोनातून महायुतीचे सरकार काम करते, पोलीस प्रशासन काम करते. त्वरित या बाबतीत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून जे भ्याड हल्ला केला आहे त्या सर्व गुन्हेगारांना अटक करून कडक कायदेशीर कारवाई करावी.
हल्ला करणारा भाजपचा एक पदाधिकारी असल्याचं समजतंय, तर या प्रकरणाला कुठेतरी राजकीयदृष्ट्या कसं पाहतं?
कुठल्याही राजकीय पक्षाच्या लोकांनी असे हल्ले केले तर त्या राजकीय पक्षाच्या अध्यक्षांनी, पदाधिकाऱ्यांनी अशा लोकांना पक्षातून त्वरित निलंबित केलं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
कुठंतरी पुरोगामी विचार आणि एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा भाजप यांच्यात जी दरी निर्माण होते, ह्याचं काहीतरी याच्या पाठीमागं षडयंत्र वाटतंय का?
काय अलीकडे फॅड झालेलं आहे लोकांचं की प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही उद्योग करतात आणि हे उद्योग करण्याच्या दृष्टिकोनातून या लोकांनी प्रयत्न केलेला दिसतोय. आणि मला खात्री आहे की इंदापूर तालुक्यातील जनता या भ्याड हल्ल्याचा निषेध करून थांबणार नाही, तर त्यांना योग्य धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
अधिवेशन सुरू होतंय, अधिवेशनात हा मुद्दा मांडण्याचा आपला प्रयत्न असणार?
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय सुप्रिया यांच्या नेतृत्वाखाली या गोष्टीचा आम्ही मुद्दा सभागृहात मांडणार.